झेंडू कधी लावलेला आहे हा?
झेंडूची लागण पंचवीस एप्रिलला झाली.
आणि किती तोडे झाले आतापर्यंत?
आतापर्यंत चार तोडे झाले त्याचे. मागच्या तोड्याला सहाशे दहा किलो माल निघाला. लागवड केल्यानंतर जवळजवळ पंचवीस तीस दिवस एकदम कडक उन्हाळा होता आणि माल चालू व्हायचा टाइम झाला आणि सलग दहा पंधरा दिवस सलग पाऊस चालू होता. त्याचप्रमाणे फर्टिनी ॲग्रोची खतं व्यवस्थित वा दिल्यामुळे आणि त्याचा योग्य तो रिझल्ट आतापर्यंत आम्हाला भेटलेला आहे.
तुम्हाला अं, काय वाटतं एकंदर एवढ्या खराब वातावरणामध्ये प्लॉट कसं वाटतं आतापर्यंत?
आता एकदम व्यवस्थित आहे प्लॉट. आतापर्यंत चार तोडे व्यवस्थित झालेले आहे.
तुमच्यासोबतचे काही झेंडूचे प्लॉट होते का?
हा, माझ्या बरोबरचे होते प्लॉट, माझ्या आधीचे पण प्लॉट होते, पण आपल्या प्लॉट सारखा एवढा व्यवस्थित प्लॉट कोणाचाच दिसला नाही आतापर्यंत.
धन्यवाद.
धन्यवाद.